वसमतच्या पंचायत समिती येथे हर घर तिरंगा या रॅलीचे आयोजन करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गाने ही रॅली काढत पंचायत समिती येथे समारोप करण्यात आला. यावेळी वसमत पंचायत समितीचे येथील ग्रामसेवक जी बी इंगोले पाटील हे सर्वांचेच मनमिळावू लोकप्रिय ग्रामसेवक आहेत आणि त्यांचा आज वाढदिवस मोठ्या हर्ष उल्हासात आनंदामध्ये वसमतच्या पंचायत समिती येथे साजरा करण्यात आला आहे. विशेष म्हणजे त्यांना आदर्श ग्रामसेवक पुरस्कार देखील मिळाला आहे. उत्कृष्ट काम करणारे जी बी इंगोले पाटील ग्रामसेवक यांच्यावर वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा देखील झाल्या आहेत. यावेळी सर्व कर्मचारी वृंद मोठ्या संख्येने उपस्थित राहून ग्रामसेवक जी बी इंगोले पाटील यांना भरभरून शुभेच्छा देखील दिल्यात. पाहूयात.
पंचायत समिती वसमत या ठिकाणी आदरणीय ग्रामसेवक जी बी इंगोले यांचा वाढदिवस या ठिकाणी पंचायत समिती सभागृहामध्ये सर्व ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, त्याचबरोबर आमचे सहाय्यक गट विकास अधिकारी आंबोरे साहेब, आमचे सहकारी मित्र सर्व विस्तार अधिकारी बंधू यांनी आमचे इंगोले साहेब यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात संपन्न पाळला आणि त्याचबरोबर त्यांना महाराष्ट्र राज्य आदर्श ग्रामसेवक पुरस्कार हा मिळालेला आहे. आज पंचायत समिती वसमत येथे तिरंगा रॅली आहे. त्या तिरंगा रॅलीच्या औचित्यावर त्यांचा हा वाढदिवस आला, हे एक त्यांचं भाग्यच म्हणावे लागेल. आणि आमच्या पंचायत समितीच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं, आर्थिक आरोग्यदायी लाभो अशी इच्छा व्यक्त करतो आणि मी माझे या ठिकाणी.